उचल उचल बॅग आणि बस जाय तुझ्या माहेरी. आता आता मा घरात तुझ्यासाठी जागा नाही.
म्हणजे काय कोणी वस्तू आहे का मी? वस्तू होती का मी तुमच्या घरात? हा का पसंत आली तर ठेवली, जुनी झाली तर काढून फेकली. बायको आहे तुमची, लग्न करून आणलं तुम्ही, असं सहजासहजी तुम्ही काढू नाही शकत मला घराच्या बाहेर. हा आता सांगतो तुम्हाला.
वस्तू नव्हती तू, पण बायकोसारखी राहिली बी नाही तू. लग्न करून आणलं तुले, पण तू घरादाराले धरून राहिली नाही तू. माय मायबाप माया बहिणीले तुला आपलं समजलं नाही, आपलं तुला समजलं नाही, त्याले परख परख समजलं तुला. आजवरी लग्न झालं तेव्हापासून आजवरी तुनं त्याले परख परखच समजलं, तरी तुनं त्याले आपलं म्हणून समजलं नाही. मा बहिणी वर्षातून 2 वेळा येते फक्त, तिथे तो तोंड मुरडते, तोंड हे कोड होते, जाता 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 करतो.
काय म्हणू तर राहा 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 म्हणू काय? जातो म्हणते तर जा म्हणतो. काय म्हणू? हुशारी करून राहिले जास्तीचे तर आता तुम्ही.
आता हुशारी करून राहिलो ना, हे हुशारी मी पहिलेच करायला पाहिजे होती, हे हुशारी पहिलेच करायला पाहिजे होती. चुकलं माय, सुधरन सुधरन, आपली बायको आहे, राहू द्या, कशी बशी आहे, चला ठीक आहे. पण आता आता तुझं अति झालं. आता तू मा मायबापाले मला तीर्थक्षेत्री बी नाही नेऊ देत. म्हणजे मी सांगतो, मी तुनं पैदा केला का मला? मा मायबापानं मला पैदा केला तेव्हा तर तुझ्या संग लग्न करायला भेटलं मला, तेव्हा तर तुझा नवरा झालो मी. नाही तू कुठून बोलायला लावतो जास्ती. उचल बॅग आणि जाय.
शांतुल्या कायले जास्त वाढवतं रे वाद, कायले वाढवतं जास्तीचा. चल बॅग घे, कायले हात धरून तिले बाहेर काढला. अशा घरच्या लक्ष्मीला हात धरून बाहेर नाही काढा. जाऊ दे, माफ कर, भूल चूक माफ कर, चुकते माणूसच चुकते, माफ कर. चल शोभा होय अंदर.
राहू द्या ना, माहित आहे ना मले तुमच्या मनात तर लड्डू फुटत असन, बरं करते माय पोरग, बायकोले हाकलून राहिलं बरं करते, तसंच पाहिजे तिले. आम्हाला रांधून देत नाही, म्हातारपणी मले रांधा लागते ना खावा लागते, काम करा लागते मापुट्याले. हा तुम्हाला तर बरंच झालं, कायले चापलुशी करून राहिला फालतूची फालतूची वरवर कायले चापलुशी करून राहिला तुम्ही. मलेच राहायचं नाही आता इथं, चालली मी मामाहेरी. मामाहेरी काय मले काय ठेवू नाही शकत? हा जन्म दिला त्याईनं, 23 वर्ष त्याईनं पोचलं, लग्न करून दिलं, आता काय मले काय जड झाली मी त्याईले? तुम्हाला जड झाली मी आता. हो चालली मी मामाहेरी, नाही राहत इथं, नाही राहायचं मले, मलेच नाही राहायचं आता इथं, चालली मी.
हो जाय जाय जाय, जायच तर म्हणून राहिलो तुले, जाय, मले नाही ठेवायचं तुले आता, जाय. शांतुल्या राहू दे सुनबाई, चला अंदर चला. असं बाहेर तमाशा दाखवा नाही, आपल्या घरात काही हो, घरातलं चार चार भीतीतलं चार भीतीतच ठेवा, असं माहेरात दाखवा नाही. चला वा अंदर वा. शांतुल्या घे बॅग अंदर घे, चल. हा कोणाच्या घरात भांडणं नाही होत, साऱ्याच्या घरात भांडणं होते, पण कोणाकोणाचे दिसते आणि कोणाकोणाचे दिसत नाही. भांडणं तर साऱ्याचेच होते, असे दाखवा नाही भांडणं. चला झालं ते झालं, झालं होऊ द्या. शेवटी माफ कराच लागते, शेवटी देव बी माफ करते, आपण तर माणसं हो. चला सुनबाई चला अंदर चला, झालं ते झालं, झाल्यावर माती टाका. तात्याजी इथं जास्त होऊन राहिलं, इथं तुमच्या सुनीचं जास्त होऊन राहिलं. भांडणं होते कोणाच्या घरी नाही होत, साऱ्याच्या घरी भांडणं होते, तू तू मय मय साऱ्याच्या घरी होते, दोन भांडे वाचते. पण असे षडयंत्र नाही रचत ना कोणी, हिनं षडयंत्र रचलं, हे दुश्मनी काढून राहिली आपल्या घरासंगत दुश्मनी. मा माय बापाले मा बहिणीले दुश्मन समजते म्हणून ते हिनं षडयंत्र रचलं. नाही तर काय गरज होती इले नाटक करायची बिमारीची? बिमारीचं नाटक करायची काय गरज होती? आपण गेलो असतो 3 दिवसात वापस आलो असतो, झालं होतं.
हं? निघ निघ शोभा, पटकन निघ तू. तू मा घराला धोकादायक आहे, निघ जाय.
जातो, चालली मी, चालली. मलेच नाही राहायचं आता तुमच्या घरी. मी तर मुक्ता पाहत होती तर कधी मले जावाले भेटते घराबाहेर. तुम्हीच म्हणलं ना जाय, जातो आता. काऊन नाही जाईन, जातो मी आता. तुमच्या बहिणी आणि तुमचे मायबाप बस, त्याच्यातच राहा तुम्ही. मायबाप ना बहिणी, बायकोची तर गरजच नाही तुम्हाला. माहित पडते कोण करते तुमचं. आई अजून कुठे चालली तू बॅग घेऊन? सगळे चालले काय? मी बी येतो. मला टाकून चालले होते का सगळे? कुठे चालले? आत्याच्या घरी? अजून डबल? चल बरं राधा, चल आपण दोघी मायलेकी जाऊ. आत्याच्या घरी नाही, आता मामाच्या घरी जाऊ. चल बरं, आजी आजोबाच्या घरी, मामाच्या घरी, मामीच्या घरी चल. मामाच्या घरी? आजी आजोबाच्या घरी? त्याच्या घरी बी गणपती आहे का मग? आपल्याला बोलावलं का? चल मग आजी तुम्ही चल ना, आणि आजोबाला बी घे ना. आई मग आजोबा बाबा सगळे नाही जाऊ का आपण दोघीच काय? नाही कोण नाही येत, चल आपण दोघीच जाऊ. कोणाला नाही बोलावलं, आपल्यालाच बोलावलं फक्त आपल्या मामानं. चल.
तिले नको नेऊ शोभा, आता सांगतो तिची शाळा आहे, पोरीचं नुकसान करू नको तू. शोभा तिला नको नेऊ. राधा शाळा आहे बाई आपली, जाऊ नाही. आई 15 दिवसासाठी जाते आता, कायमचीच जाते आई आता मामाच्या घरी, तू नाही जाऊ.
मोठी चिंता आहे तुम्हाला पोरीची, माहित आहे. भल्ले उठून सकाळी तिची तयारी करता. चाललो आम्ही आता, चालली मी. जिथं मा मान सन्मान नाही, जिथं माई जागा नाही, तिथं मा पोरीची बी जागा नाही. माई पोरगी मा संग राहील. चल बाई राधा, चल मा. हा चल आई, जाऊ बातच येऊन जाऊ मग.
आता एवढ्यानं समजून घेता शांतुल्या, निपटून टाकता एवढ्यानं. आम्हाला काय, आम्ही काय खूप म्हातारा हो काय आता? खूप म्हातारा हो काय आम्हाला तिच्या हातची भाकर खावा लागन? आम्ही करून राहिलो ना आमचं, आम्ही करून राहिलो ना. आता तो तुझा संसार पाय, कायले तिला जाय जाय केला, कायले तिची बॅग हात धरून तिला बाहेर काढला, काय गरज होती? आता कमी वर्ष झाले का लग्नाला? 10-12 वर्ष लोटून गेले, संग राहिले 10-12 वर्ष, आणि आता काय गरज होती तिले तिच्या माहेरी धाडाची? हा आम्हाला आमच्या संग जाऊ दे ना, कशी वागू आमच्या संग. तू इथं भाकर पकत होती, तू इथं साथीदारीन होती, ते आमचं काय करतं? आम्ही आज आहो उद्या नाही. हा हे तू ना तू तिच्या
जाऊ दे आई, राहू दे ना, बंद कर आता. गेली ना जाऊ दे आता. तिची शकन ना शकू दे चांगली तिची. इथं लय ते माजली होती, इथं लय माजली होती, बोलत नव्हतो ना मी, बोलत नव्हतो, तूही बोलत नव्हती ना, बाबा बोले ना, ते शांताबाई ना कांताबाई ना कोणी बोलले तिले. तिले वाटते माहीत राजा इथं इथं तर कोणी मुले बोलणार आहेच नाही, मी खरी आहे. तिले कोणी बोलले नाही म्हणून तिले वाटते का मी खरी आहे. तिले समजलं पाहिजे ना का ते खोटी आहे, तिचं वागणं खोटं होतं, तिचं वागणं चुकीचं होतं, तिले समजलं पाहिजे. म्हणून आई थोडंसं तिले समजाले, तिले थोडंसं समजाले म्हणून मी हाकललं तिले तिच्या माहेरी जाऊ दे ना, माहीत पडते ना तिचे मायबाप किती दिवस ठेवते तिले तो. मला तुमच्या संग जाऊ नाही दिलं तर देवाधर्माच्या ठिकाणी बी तिचे कपट आहे तिचं. मग किती भारी बायको असली पाहिजे ती आई. आणि तू म्हणतो एवढ्यानं समजावून घे, किती वेळा समजून घेतलं मग, किती वेळा समजून घेतलं मग, किती समजून घेऊ, किती समजून घेऊ, रोजचे रोजचे झगडे, रोजचे हे, रोजचं हे. मी कंटाळलो आई, कंटाळलो मी आता. मला जराशी शांती पाहिजे बस, जाऊ दे आता.
तुले सांगितली कोणी एक गोष्ट का हिनं शोभानं तिथं नाटक केलं म्हणून? मी आता नाही सांगितलं तुले, मग कोणा सांगितलं तुले?
का तिकून आल्याबरोबर कामावून आल्याबरोबर डायरेक्ट तिच्याच मागं लागला, निंग घरातून निंग घरातून. कोण सांगितलं तुले? कोण तुझे कान भरले?
कोणी सांगो पण मला माहित झालं ना आई, मला माहित झालं तेवढंच लोह आहे. माहित झालं ना मला. तिची एकोडा अद्दल घडू दे तिले, घडू देते एकोडा अद्दल तिले, तेव्हा तिले समजन का आपण बी काय चीज आहे. आपल्याला हलक्यात घेत होती ती हलक्यात, तिले वाटते का आपण काहीच नाही तिच्यासमोर. हो जाऊ दे, कोणी सांगू मले, दे माहिती बॅग, चाललो मी कामावर.
स्वयंपाक तर केला नाही तिनं. थांब ना आता, बस जरासा स्वयंपाक करतो, डब्बा बांधून देतो, जेवण करून जाईन, डब्बा घेऊन जाय, तसाच नको जाऊ.
राहू दे आई, आता माझी काही जेवाची इच्छा नाही आणि काहीच नाही, चाललो आता मी.
स्वयंपाक बी नाही करू दिला तिले, उठल्याबरोबरच दिला हाकल उकल करून. आता रातच्यानी झालं होतं ना, आता इजलं होतं ते इजू देता, चुपचाप राहता. सकाळी उठून अजून त्याला याद आलं, अजून लक्षात आलं त्याले. हा रातभर झोपला का नाही झोपला तर?
कुसुम हे बरोबर नाही झालं. हे कशी बी होती आपली सुनबाई आहे, कशी बी आहे आपली सुनबाई आहे, लग्न करून आणलो आपण. चला वागणं ठीक आहे चालते, पण करते ना, बोलते चालते करते ना, शिड चालते चालते ना, जाऊ दे. हा समजावतो बा शांतुलेले, समजावतो बा, असं पोराचं घर तुटलेलं नाही आवडत बा आपल्याले. मा पोराचं घर एवढ्या वर्ष चाललं, एकटं एक पोरग, आणि आता असं राहीन घर तुटलं, मला नाही पसंत पडत बा कुसुम. कशी असो त्याची बायको, पण त्याच्या संगत बरी वाटते, घर भरलं भरलं वाटते. नातीन बी घेऊन गेली. समजावतो जराशी, समजावतो शांतुलेले.
अमाय तुम्ही काय ले ओरडता? आ लागन तर बापा एवढी चांगली बी नव्हती सून, चांगली बी नाही आहे खूप, तर तिच्यासाठी तुम्ही लढून राहिले. तुम्ही नको लढा, ती रागानं गेली, येते ते, येते ते 2 दिवसात वापस येते ते. तुम्ही काय ले मन हलकं करता? आपल्या घराचं आपल्या पोराचं घर नाही तुटत. हो आपण पाप केले नाही, आपलं पोरग एकटं राहीन काय? नाही राहीन. 1-2 दिवसाचा झगडं राहते, 1-2 दिवसाचे भांडणं राहते, मिटते होते सगळं. तुम्ही नको लढा बापा, चला बसा, मी आता स्वयंपाक करतो, मस्त जेवून घेऊन घे जा, जाऊ द्या, जे झालं ते भुलून जा. माया बी मन नाही लागून राहिलं बापा स्वयंपाकात, काय स्वयंपाक करू? बुढा लढून राहिला सुनीसाठी, पोराचं घर तुटलं म्हणून. पण शांतुल्याला सांगितलं कोण गड्या का तिथून हे भांडून आली, तन तन निघून आली? हा स्वतः तिनं तर नसन सांगितलं, मग ह्या तर तिकूनच कामावून आला ना, बस तनतनच व्हायला लागला शोभावर. याला सांगितलं कोण गड्या? शांतानं तर नाही सांगितलं. शांतानं केलं असन फोन, नाही तर कांतानं सांगितलं असन. पहिले फोन करून पाहतो शांताले, का तिनंच तोंड सांगितलं काय हो म्हणून, मग करतो स्वयंपाक. नाही तर तसं माझ्या स्वयंपाकात मन नाही लागत आता. पोरीला घेऊन गेली, तिची शाळा आहे, तिथून आली ते तन तन, पण रातच्या ना ते साजरी बोलत होती, तात्या तात्या स्वयंपाक करतो, आई इकडेच थांबा स्वयंपाक करतो, असं तसं. हा नाही फोन करतो, दोघीतून कोणीतरी सांगितलं नाही, तिसऱ्याला माहीतच नाही ना हे गोष्ट, तिसऱ्याला माहीतच नाही तिथं तनतन झाली आहे, तिसऱ्याला कोणाला माहीतच नाही. शोभाले मोले कांताले शांताले एवढ्यालेच माहिती आहे फक्त.
हॅलो, हा हॅलो, मी बोलून राहिली शांता आई. हो आई बोल बोल. शांत आहे ना तिकडे सगळं? काल नाही केला तुला फोन? काल म्या वाट पाहिली का तू रातच्यानं फोन करशील म्हणून, काल नाही केला तुला फोन. शांत आहे ना सगळं? हा काय शांत राहीन व, काही शांत नाही आहे, सारं तहस नहस झालं. तो आता त्याच्या डोळ्यात पाणी आलं बापा. आ काय करू? काहून नाही, काहून तात्याच्या डोळ्यात पाणी आलं? असं काय झालं तर तात्याच्या डोळ्यात पाणी आलं? अव काल रातच्या ना मी आली तर इकडेच आली, त्या तात्या इकडेच होता, मी इकडेच आली तर शोभा म्हणायला लागली, त्या तात्या म्हणे सुनबाई म्हणे आता आम्ही तिकडेच स्वयंपाक करतो म्हणे. तर शोभा नाही आई नाही तात्या इकडेच जेव्हा आज मीच करतो इकडे स्वयंपाक, थकून भाकून आले आई आणि स्वयंपाकाला लावता का द्यायले करून मीच करतो म्हणे स्वयंपाक म्हणे, अशी ते बोलायला लागली बाई. असं काय बयाच लाडी गुडी नाही आई का तू ना शांतुल्या जवळ सांगितलं नाही पाहिजे म्हणून कशी लाडी गुडी लावत होती तू या तुया संग. बरं राहू दे ना, लाडी गुडी तर लाडी गुडी चांगली तर वागली कधी ना कधी. बरं ठीक आहे. मग मग तात्याच्या डोळ्यात पाणी काऊन आलं म्हणतो? मग ते गेली स्वयंपाक करायला आणि शांतुले आला बाई, शांतुले आला आणि तिला आवाज द्यायला लागला चौजणानं, शोभा शोभा. हा अन सगळं असं तन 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 तनच होऊ लागला बाई. मा बहिणीच्या घरी जातं तर झगडे करून येतं काय, आणि जेव्हा पंढरपूरला जायच्या वेळेस तिनं नाटक केलं ते त्याला माहीत, तुनं नाटक केलं म्हणे, माई बाबापासून मा बहिणीपासून मला दूर करतं काय म्हणे, असं करून रातच्यानंच म्हणे बाई तिले चल निघ म्हणे मा घरून जाय म्हणे. पण मी म्हणली समजावली रातच्यानं कुठं जाईन रे ते म्हटलं, तर रातच्यानं शांत झालं. हा शांत राहिले आणि सकाळीच उठून बाई अंग पाय धुतलं ना बस, तिले स्वयंपाक नाही करू दिला का काही नाही. हा तिची बॅग घेतली, हात धरला तिचा आणि बस एकदम घराच्या वरांड्यातच काढलं बाहेर, चल जाय म्हणे तुझ्यासाठी मा घरी जागाच नाही म्हणे, काढलं बाई घराच्या बाहेर. मग ते बी गेली, चालली गेली, मी बी नाही राहत म्हणे. हा तुला तर माहिती आहे मग ते कशी आहे तर. आता त्याला राग आला तर तिनं थोडंसं नमतं घ्यायला पाहिजे होतं, माफी गिफी मागायला पाहिजे होती, कमी नाही जात माझ्या घरवर असं म्हणून कडक राहायला पाहिजे होती. ते नाही, ते म्हणे मी जातो, चालली मी म्हणे मा माहिती मीच जातो, तुम्ही काय हाकला मीच जातो म्हणे. गेली बापा राधाले घेऊन गेली. हा गेली. असं काय गेली का मग राधाले घेऊन गेली आणि राधाची शाळा मग आता काय माहित बापा कसं करते कसं नाही, कसं होते कसं नाही. हा त्या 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 लढायला लागला बाई, मा पोराचं घर तुटलं म्हणे, कशी होती सून होती त्याची साथीदारणी होती, हा सुख दुःखाच्या गोष्टी तो तिला सांगू शकत होता, पण जीवन नाही गेला तसाच गेला थोडी माये मन नाही लागून राहिलं स्वयंपाकात. आता काय करू म्हणून तुला विचारून राहिले, तू सांगितली काय शांतुल्याले? आता राहू दे, ती केलं होतं तर केलं होतं, नाटक झालं होतं, जाऊ दे ना. हा मरता खेपी दोन घास तर चारण ते आम्हाला नाही काय तर दोन घोट पाणी तर देईन खाले, आणि नाही बी देईन तर मग पुढचं कोण पाहिलं. उभ्या उभ्या बी मरतेत कोणी लोक, कराही नाही लागत कोणाचं. काय समोरच्या गोष्टी सोचत विचार करत बसायचा. आता कोण तुला सांगितलं का? हा काय सांगितली? आता दबलं होतं तर दबू देती, झालं होतं तर झालं ना, आता किती टाइम झाला त्या गोष्टीला, राहू दे.
म्या नाही आई, मी कायले सांगू, मी तर तुलेच म्हणू, सांगजो नको म्हणून. मग मी कायले सांगायला जातो, म्या नाही सांगितलं बापा. मग त्याला सांगितलं कोण? तू विचारली नाही त्याला, तुला कोण सांगितलं म्हणून विचारलं? शोभा नाही विचारलं रातच्यानं, मला बरोबर माहित झालं म्हणे, मला सांगणाऱ्यानं सांगितलं म्हणे मला. म्याही म्हणलं आता सकाळी तुला कोण सांगितलं म्हणले गोष्ट, शोभा तिथून झगडा करून आली तर मला बरोबर माहित झालं म्हणे, असा म्हणे बापा. मला वाटलं का तू सांगितलं असेल. नाही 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 आई, म्या नाही सांगितलं, कांतानं सांगितलं असं. कारण तुले बसून दिलं ना गाडीत, मग आम्ही येत होतो ना, आलो ना घरी, संगच आलो दोघे जणी घरी, तर मले म्हणे ते काऊन तू आईले तसं सांगलं बाई म्हणे, तर तू ना असं काऊन नाही सांगलं म्हणे आईले का सांगजो बा म्हणून, सांगलं पाहिजे म्हणे तिचं नाव म्हणे, शांतुल्याजवळ जस तिची करामत आहेत नाही तर तिची हिंमत वाढन म्हणे, अशी म्हणे माझ्याजवळ कांता. तो मला तर वाटते कांतानच सांगितलं असं शांतुल्याला फोन करून. नाही हो, तू नाही सांगितलं तर कांतानच सांगितलं असं. आता तिथं घरी बुवाई नव्हते, गोलेही नव्हता, तू मी कांतान शोभा आपण चौघीच होतो, राधा होती. मग कोण सांग, राधानं तर सांगितलं नाही. हा बरोबर आहे, कांतानाच सांगितलं असं. ठेव बरं फोन, आता मी तिला फोन करतो, काऊन सांगितली व म्हणून फालतूची. राहू दे, नाही तू नको फोन करू, मी जातो तिच्या घरी, मी म्हणतो तिले काऊन सांगितली म्हणून. नाही मग म्हणन आईनं तुले फोन केला आणि मला नाही केला म्हणून, मी काय आईची पोरगी नाही होय काय? हा तुझ्या भाऊ येईन त्याच्यामध्ये, तर मीच करतो तिले फोन. ठीक आहे आई, तू बी कर, मी बी जातो, मी बी म्हणतो तिले काऊन सांगितली म्हणून. घ्या ना ते कांदे मिरचे, रातच्यानं ते कांदा, तो कांदा रातच्यानं कापून ठेवला ना तुम्ही, घ्या ना तो तसाच ठेवला का आता? आता नवीन कांदा कापला काय? आणि ते मिरचे मिरच्या तोडून मागता, तोडून मागता आणि बस तसेच ठेवता, खात नाही मग.
आता रातचा नाही खात कांता, आता ताजा ताजा चांगलं लागते. रात्री ते तू कापून दिलता, म्या थोडी कापला होता तो.
मग काय झालं, म्या कापून दिला होता तर, म्या कापून दिला म्हणून खात नाही का तुम्ही? मग भाजी भाकर बी काऊन खाता? भाकरी तर मीच रांधून राहिली, भाजी मीच बनवली, मग ते काऊन खाता तुम्ही? म्या कापलेला कांदा नाही खात तर?
तसं नाही कांता, तू उभा चिरला तो कांदा, तसा का चिरला तसा चिरलेला कांदा तिखट लागते, असं गोल गोल चिरायला लागते तर खावायलाही मजा येते, चांगलाही लागते. हो रस्त्यानं म्हणलं तुला दे कांदा कापून, तर तसा कांदा कापून दिला तुला, तुला म्हणलं गोल गोल कापून देतो, पाय आता मी कसा गोल गोल कापला, तसा कांदा चांगला लागते मुले.
किती नखरे हो तुमचे खावाचे, गोल कांदा पाहिजे, हा मिरच्या चांगले तोडले पाहिजे, मिरच्या खायला मग ते मिरच्या बी चांगले तोडले नाही का ते? एवढे साजरे तर तोडले मी, खा ना ते मिरचे.
लय तिखट आहे कांता, मिरची लय तिखट आहे, मला वाटलं का फिक्के असं म्हणून तोडून मागतली बा, लय तिखट आहे.
असं वाया गेलं म्हणजे चांगलं वाटते काय? मग तुम्हीच म्हणता पैसा नाही उरत, पैसा नाही उरत, कसा उरन पैसा असं वाया गेलं तर? गेले ना आता ते 2-3 मिरचे वाया ना, तेवढे 2 फळी कांद्याचे गेले ना वाया, दुसरा कांदा चिरला तुम्ही आता. हा कसं होईन अशानं, अशानं पैसा कसा जमा होईल?
होते बरोबर होते, कर तू भाकरी दे, दे पटकन पट भाकरी कर पटापट. ते भाकर तिथं चुलीला लावली, ते जडन तिथं उचल तिले.
नाही जडत ते, फुगली चांगली, फुगू द्या चांगली.
मग दुसरी भाकर बनव पटकन, टाक ताव्यात, तवा खाली चालला तो इस्तो लागून राहिला ना.
हो करतो मी, बनवतो मी, जेवा तुम्ही. आणि त्याला श्रावणले बी द्या एक एक घास चारून, तुम्हीच तुम्ही नको खा, तो समोर बसलाय जेवायला, तुमच्या संग बसते तो जेवाले, खा त्याला चारा.
चारतो बुवा चारतो.
फोन होय वाटते वाजून राहिला, जा बोलून घेजो. त्या मायचाच असन, दुसरं कोण करते तुला फोन? तो मायच करत राहते तुले.
हो मायाचाच असन, आईलेच राहते पोरी बारीची मया, आई फोन करत राहते. हा कशी आहे व तब्येत, श्रावणची कशी आहे, जवळ बापूचं काम कसं चालू आहे, आईच विचारते माईवाली. बाकी कोणी करते फोन? कोणाला मतलब नाही ना. हाय कोणाला मतलब? माय लेकरू कसं आहे, मी कशी आहे, माय कसं चालू आहे, हाय का कोणाला मतलब? कोणी एक कारकुत्र फोन नाही करत, माई आईच करते फोन.
हो करते फोन, करत जा, बोलत जा, मला काय सांगतो. जाय ना मग बोलून घे ना, मग करते फोन तर जा बोलून घे.
आणि काल माई आई माई उभी होती तिथं माय भाची, आणि तुम्ही बोलले बी नाही माय आई संग, मा भाशी संग बी नाही बोलले. एवढे बोलायला तुम्हाला जीवावर येत होतं काय?
बोललो नाही तर काय तर जातो मामीची कामावर असं म्हटलं नाही काय?
पहिले तर टनीच करून घेतली, मग एक शब्द बोलले बस झालं, चालले गेले. डब्बा नाही नेला, मोठी टनी आली होती का काल तुम्हाला? हा मग आली होती म्हणून मोठे हे जाणता आलतं का तुम्हाला? डब्बा नाही नेला तसेच चालले गेलते.
हा जास्त नको बोलू, भाकरी कर पहिले, भाकरी कर. ते ताव्यात भाकर टाक पहिले बनवून, गोष्टीच करून राहिली निरा. आणि ते भाकर चुलीले लावली, चुलीले हे भाकर चढून राहिली, ते पाय पहिले. बोललो तरी बोलला नाही म्हणते. आता काय बसून गोष्टी करू का तर ना घंटाभर? मला काय होती गेली बोलावाल्यानं घंटा लावली तिथं.
हो जेवा जेवा. बरोबर आहे, दादा गेला असन घरी काय आणि चांगला झोडपलं असन वहिनीला, तिले तसंच तर पाहिजे. ते सांगायला फोन करतच नाही मुले आता आज का कांता मारलं चांगलं म्हणून. तसंच पाहिजे, चांगलं कुठलं पाहिजे तिले, चांगलं खुणलं पाहिजे तिले. अशी कारस्थानं करते, षडयंत्र रचते.
काहून काय झालं, काहून पटर पटर करून राहिली कांता?
काही नाही काही नाही, फोन म्हणतो मी आता एवढ्या भाकरी करतो मग उचलतो, बोलतो मग. चल आता आई संग बोलून घेतो. आता फोन करून राहिली होती, लय वेळा फोन केला. हे श्रावणचे बाबा राहते ना घरी तर बोलता येत नाही, खुलून बोलता येत नाही. मग अशी म्हणे तशी म्हणे, काऊन म्हणे, कसं म्हणे, नांदा लावून ठेवते. त्याच्यापेक्षा त्याले जाऊ देवा आणि मग मस्त बोला, आपलं जे बोलायचं राहिलं ते बोलणं होते सगळंच. आता लावतो आईले फोन, मस्त बोलतो, आरामानं बोलत राहतो. कांता, अमाय शांताबाई ये बस. आई फोन करून राहिली तुले, फोन काऊन नाही उचलून राहिली तू? एवढी कामात बिझी आहे काय? एवढी बिझी राहते का? दोघा तिघाच्यात तर काम राहते. हा तुला केलता का फोन आईनं? मी भाकरी करत होती, आईचा फोन आलता तेव्हा. आणि श्रावणचे बाबा जेवत होते. म्हटलं एवढ्या भाकरी करून नाही तर मग पीठ कोरड होते, मग भाकरीचं ठेवलं म्हणजे. म्हटलं एवढ्या भाकरी करूनच घेतो म्हटलं, मग मग करतो म्हणलं फोन. तर भाकरी झाल्या, श्रावणचे बाबा जेवून डबा बांधून चालले गेले. आता आरामानं रे पाय फोन हातातच माया, आता आरामानं करतो म्हणलं फोन. आता करतच होती मी आईले फोन. हो तुले केला फोन, तो उचलला नाही, मग मला खोल केला फोन आईनं, म्हणे कांता फोनही नाही उचलत म्हणे, म्हणून मी येऊन पाहिले फोन काऊन नाही उचलत म्हणून. भाकरी करत होती मी, म्हटलं आता आई संगत बोलणार आहे ना, करतो म्हटलं शांततेने. भाकरी झाल्या का? एक भाकर चुलीला लावली होती आणि एक उंडा चुरत होती. ठीक आहे चालू दे, नाही उचलत नाही उचलला, पण कांता तू काय म्हणते, बोलली का मग आई त्या संग? काय म्हणे आई? हो बोलली आई मा संग. आणि तू कांता शांतुल्याला सांगून दिली काय का शोभाने इथं नाटक केलं, इथं शोभानं असं भांडण केलं आणि बिमारीचं नाटक केलं, पंढरपूरला जाऊ नाही दिलं, ते सांगून दिली का शोभा शोभाचं हिच्या याच्या शांतुल्याजवळ? हा कांता सांगून दिली का तू? काही सांगली, काही फोन केलती, फोन करून सांगली काय? हा सांगितलं म्या, मी काय खोटी बोलतो भेतो काय हो मी शांताबाई? सांगितलं म्या, सांगितलं. काऊन नाही सांगू? ते आपण जातो, जेव्हा आपण जातो तेव्हा कशी वागते आपल्या संग? हा आपल्या भावाचं घर होय, आपल्या मायबापाचं घर होय, हा तिला वाटते का तिचंच होय सगळं? आपण काय मागतो, खावा पिवायला मागतो. मला लय राग आला आता मी गेली ना रक्षाबंधनले, कशी वागली, कशी त्याले शांतुल्या दादाले कशी धमकावत होती, तिले साडी नको घ्या असं, तरी दादानं मला घेतली जबरदस्ती, मला लय राग आला. मग मी काय लपू तिचं, मी सांगली. हो मला माहित होतं आई सांगणारच नाही, मी फोन केला आणि त्याला सांगून सारं. अहो कांता कायले सांगितली हो, आपला भाऊ तर आपला आहे ना, ते कशी बी राहो, हा शेवटी दुसऱ्याच घरची होय ते, आपल्या भावाचं तर घर बसलं आहे, त्याची तर साथीदारणी आहे ते, कशी बशी पाय ना. आता तू ना सांगितलं ना घरी गेल्याबरोबर बोमलला म्हणते तिच्यावर अचानक चल निम्मा घरून म्हणत होता म्हणे, पण आई तात्याजी बोलले का बा रातच्यानं कुठं जाईन ते म्हणून, तर रात्रीनं शांत झाला म्हणे, रातभर राहिला झोपला म्हणे, सकाळी उठल्या बरोबर अंग पाय धुवून तिले बॅग घेऊन तिचा हात धरून काढलं म्हणे घराच्या बाहेर गेली म्हणे. मग ते मग टेटर आहे, शोभाई टेटर आहे, ते मग अशी म्हणते का माझी गलती झाली मला माफ करा, ते म्हणे म्हणते नाही चालली मी, स्वतःच चालली मी, तुम्ही काय मला काढता घराबाहेर चालली मी. हा गेली ते राधाले घेऊन गेली ते, गेली तर जाऊ दे ना शांताबाई, गेली तर तू काऊन चिंता करता, जाऊ दे गेली तर बरं झालं गेली तर, राधाले काय कधी कधी आणून घेता येते. हा गेली तर गेली, जाऊ दे, तिची जागाच नव्हती आपल्या भावात पाशी तिची जागा, दुसरी भेटन शांतुल्या दादाले. अहो दुसरी तशीच निघाली तर काय करशील मग कांता? आणि आता वय झालं, आता किती वयाचा आहे, मापेक्षा लहान आहे तो, दुसरा नंबर, तू तिसरा नंबर, किती वयाचा आहे तो आता? आता त्याचं लग्न करून देतं काय अर्ध्या वयीत, आता लग्न करून देतं त्याचं? हा एवढी मोठी पोरगी आहे, पहिलेच तर पोरगी लवकर झाली नाही झाली तर आता तू अशी करून राहिली, काय नाही सांगितले. हा ते गेली ना तात्याजीच्या डोळ्यात पाणी आलं म्हणते, लढायला लागले म्हणते तात्याजी, म्हणत होते म्हणते मैसून मा घराचं मा पोराचं घर तुटलं. हा मैसून होती कशी होती जाऊ द्या होती हाय असं असं काय तात्याजीनं काय डोळ्यात पाणी आणू? हा पहिल्यापासूनच तर लाडून ठेवले तिले, पहिलेच हाकलून देते तर बरं झालं असतं, तर आता हे इथपर्यंत नाही पोहोचलं असतं, असे षडयंत्र नाही रचले असते तिनं. हा सादरी नाही तरी डोळ्यात पाणी आलं बापा, मोठी साजरीच आहे ते, तात्याजीला तर धडाचं ताजं जेवायला देत नाही. कशी बी असो काही राहो, पोराचं घर तर बसलं होतं, हा त्याची साथीदार नाही होती ते. सुख दुःख आता कोणतं येईन तर लहान लहान दुःख तुले सांगन का तो कमले सांगन, त्याच्या बायकोले सांगन ना तो, आईले बी सांगू शकत नाही. जाऊ दे वा शांताबाई गेली तर जाऊ दे, तिच्या कर्माचे फळ तिले भेटले पाहिजे. हा दादा काय कसा बी समजूनच जाईल. हाव आपण हाव जाऊ दे.
आई काहून काय झालं? काहून अशी पाहून राहिली? मला बोलत बी नाही, काही नाही. आले मी तर तुला आवडलं नाही का मी आले तर? हं?
नाही हो, तसं नाही, आवडलं मला तू आली तर, पण फोन नाही बिन नाही काही नाही, कशी काय आली बापा तू एकदम अचानकच? आणि जवाई बापू नाही आले, दोघ्यात मायले की आले आणि बॅग एवढी मोठी आणली, ह्या टायमाला कशी काय आली तू? आणि हिची शाळा नाही का, राधाची शाळा नाही का?
आई जवाई बापू महत्वाचे आहे तुले, तू ये का पोरगी महत्वाची आहे? पोरगी आली, नातीन आली, त्याची तुला खुशी नाही, आणि जवाई नाही आले त्याचं तुला गम आहे काय? दुःख झालं का तुला जवाई नाही आले म्हणून? हा, पोरीची खुशी नाही?
नाही हो, तसं नाही म्हणलं, काहून कशी काय आली बाबा, फोन नाही केली काही नाही, एकटीच कशी काय निघून आली? हिची शाळा नाही काय? काहून आली? सुट्ट्यात येते हो, सुट्ट्या आहेत आता, दिवाळीच्या सुट्ट्या तर लागतच होत्या तेव्हा येते, आताच काय नाही आली?
पाय अशी आहे माय. आपण तिथं तिथं मी किती ठमक्यानं सांगितली, हो जातो मी माहेरी, माय आई बाप का मला पोसू नाही शकत आणि पाय आली तर म्हणते काय आली म्हणते. आता बायकाच्या जातीला खरंच बाई पण विचारच आहे, इकडून नाही ना तिकडून नाही, विचारच आहे गड्या, इकडून नाही हाकलते तर तिकडून नाही हाकलते, काय करा?
काय झालं, काही भांडणं बिन्न झाले का तुमचे?
आ? नाही, काही भांडणं बिन्न नाही झाले. मी का तुझ्या घरी राहायला कायमची नाही आली, भेऊ नको आई तू. मी माय पाहतो, मी 2-4 दिवस राहू दे, पाहतो मी माय, तू काही घाबरू नको. इथंच उभी गेटवरच उभी गोष्टी सांगून राहिली, असं झालं काय तसं झालं काय, भांडण केलं काय, घरातही बोलवून नाही राहिली पोरीले, काही नाही. तुला एवढ्या वर्षाच्या बाद आली मी, तुला काही खुशीच नाही झाली नाही आई?
नाही हो, तसं नाही, खुशी काम नाही झाली झाली, चल घरात ये.